मलकार सिद्धाच्या दर्शनासाठी आलोय. तर मी प्रार्थना करतो देवाच्या चरणी. माझं पण एक नवस आहे, आपल्या करेवाडीचे पण सरपंच इथं करात साहेब आहेत, बरेच सरपंच आहेत, नाराज होऊ नका कुणाचं नाव राहिलं तर म्हणणार तेवीस तारखेपर्यंतच होतं काय, आता काय नाव घ्यायला तुम्ही, असं काय नाही. तर मलकार सिद्धाच्या चरणी प्रार्थना केल्याच्या नंतर, नवस केल्याच्या नंतर ते पूर्णच होतं. माझं पण नवस आहे मलकार सिद्धाच्या चरणी की मला जत विधानसभा मतदारसंघातील जनतेनं निवडून दिलेलं आहे. निवडून यासाठी दिलंय की जत तालुक्यातला दुष्काळ हा कायमचा हद्दपार झाला पाहिजे. आणि माझंही नवस आहे की तो हद्दपार लवकर होण्याच्यासाठी सर्व शक्ती मलकार सिद्धानं माझ्या पाठीमागं उभा केली पाहिजे. या तालुक्यातल्या मायमाऊलीच्या हातातला ऊसाचा कोयता हद्दपार झाला पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आणि तो हद्दपार करण्याच्यासाठी मलकार सिद्धानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड शक्ती दिली पाहिजे, हे माझं नवस आहे. आणि आपल्या तालुक्यातल्या पोरांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून उमदीची एम I D C आपण आता मंजूर केली आहे. आता मी आणि संजय राव येताना गाडीत बोललो की आता म्हटलं परत तेच उद्योगमंत्री झालेले आहेत उदय सामंत साहेब, देवाभाऊ आता मुख्यमंत्री झालेले आहेत, त्यामुळं आता काही चिंता नाही, सगळी कामं आपली मार्गी लागतील. आणि आता चेअरमन साहेबांनी जो विषय इथं मांडला आणि मीही तालुक्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करून सांगतोय, या तालुक्यातल्या कुठल्याही सामान्य माणसाची पिळवणूक होता कामा नये, अडवणूक होता कामा नये, त्याच्याकडं पैशाची मागणी करता कामा नये. आणि जर तुम्हाला कोणाला काम करणं जमत नसेल तर तुम्ही आपला अर्ज करून दुसरीकडे जावा बदलून, दुसरी चांगली माणसं आम्ही इथं आणू. परत म्हणू नका असं का झालं तसं का झालं. आता मी उद्या एम एस सी बीच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे, जिल्ह्यातले सगळे अधिकारी बोलवले. जो आपला टी सीचा विषय आहे, नवीन कनेक्शनचा विषय आहे, तर त्यांच्याकडे मी आता उद्या सविस्तरपणे बैठक घेतोय. आपल्या तालुक्यामध्ये मला वाटतंय दोन दोन महिने टी सी मिळत नव्हता जळाल्यानंतर. आता तशी परिस्थिती आहे का? आता पण ती परिस्थिती बदलतोय हळूहळू, एका दिवसानं सगळं बदल असं नाही. परंतु मी स्ट्रिक्टली सांगितलंय, तुमच्याकडं आज टी सी जळला का एक दोन दिवसाच्या आत तर बसला पाहिजे की मग लोकांची तुम्ही हॅरेसमेंट करता कामा नये. पहिलं तुम्हाला गाडी घेऊन जायला लागायची, वर्गणी काढा, गाडी टी सी घाला, परत जावा, परत नाही, त्यांनी येऊन जोडायचा. तुम्ही कुठली गाडी घेऊन जायचं नाही. सरकारच्या गाडीत टी सी बसेल, सरकारच्या गाडीत नाही येईल आणि ते जोडून जातील. तुम्ही कोणाला चहा, कोंबडी, बकर, पैसे काही द्यायची आवश्यकता नाही, अजिबात नाही. तर मग मला आमदार कशासाठी केलंय? जर मला आमदार करून जर हे असलं होणार असेल तर मग ती आमदार काय कामाची आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही. मी अजून जरा सबुरीने घेतोय, त्यांना कोणाला अजून एवढं काय एकदम स्ट्रॉंगली सांगितलं नाही.
परंतु त्यांनी समजून घेतले. आता मला काल कळालं काय काय अधिकारी आता रुमाही शोधायला लागले, सांगलीत राहायला होते, इकडे राहायला होते, कोण आलं गेलं कोण विचारत नव्हतं. असं होणार नाही. तुम्हाला आता विचारणार, इथली जनता विचारणार, या तालुक्यातली लोक विचारणार की तुम्ही कुठं आहे, काय केलं, काम का नाही केलं. तुम्हाला काम त्या वेळेतच केलं पाहिजे. नोंदीचं काम आहे, दोन दोन महिने पडलंय, तीन तीन महिने, असं होणार नाही. नोंदीचं काम आलं, तुम्ही त्या मुदतीत काम करून द्यायचं, कुणालाही अडवायचं नाही. हे सगळं आता आपण व्यवस्थित करू, काय काळजी करू नका. आता या गावातनं तुम्ही मला खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे, लिडिंग मोठं दिलेलं आहे. आता चेअरमन साहेबांचा राग आहे, त्यांच्याकडे ग्रामपंचायत नाही, पण नसतो पुढच्या वेळेस येईल ना, म्हणून आपण कामं करू ना. हा, पुढच्या वेळेस येईल ना, आपण कामं करू, गावातली पण कामं करू, सगळी कामं करू, काय काळजी करू नका. परंतु मलकार सिद्धाचा हा परिसर आहे तो पूर्णपणे आपल्याला डेव्हलप करायचा आहे. आणि म्हणून पुजारी सगळे जे आहेत त्यांना माझी विनंती आहे, बोरामणी चेअरमन साहेबांना घेऊन तुम्ही सगळेजण बसा, संगापांना घेऊन बसा, आणखी कोण लीडर आहेत त्यांना घेऊन बसा आणि या मंदिराचा परिसर डेव्हलप करण्याच्यासाठी एक चांगला आराखडा तयार करा. त्याला किती निधी लागणार आहे तो मला सांगा. मी माननीय देवाभाऊंच्याकडे बसून एक कोटी लागू, दीड कोटी लागू, दोन कोटी लागू, हा सगळे लागतील तेवढा निधी आपल्याला मिळेल. कारण आता मलकार सिद्धाचा आशीर्वाद आहे ना. आता मला आमदार केलंय तर माझं काम आहे ना आता पुढं या सगळ्या परिसराचं डेव्हलपमेंट करणं. लोकांना आता मध्ये तर कितीतरी दिवस तुमचा प्रसाद सुरू होता, किती दिवस म्हणजे त्रेसष्ट का किती दिवस, दोन अडीच महिने इथं प्रसाद सुरू होता पाटील साहेब कंटिन्यू. आणि इतकं चांगलं काम मंदिराच्या परिसरातून घडतंय, तर पुढच्या वेळेस या मंदिराचा चेहरा मोहरा सगळा बदललेला असेल, सगळं व्यवस्थित असेल, काय काळजी करू नका. आता मी काल ह्याला गेलो होतो कोळगिरीला, तिथं त्या मंदिरात लग्न होतो. अहो इतकं चांगलं मंदिर आहे, इतकं देखणं मंदिर आहे. त्याच्या अगोदर मी तिथं गेलो नव्हतो. आता मी सरपंचांना सांगितलं, जे आपले सरपंच आहेत त्यांना, हेळवीस सरपंचांना, की म्हटलं या मंदिराचं पण आपण काम करू. आता माझे मित्रच ग्रामविकास खात्याचे मंत्री झाले, जयाभाऊ जयकुमार गोरे साहेब, ज्यांच्याकडे या सगळ्या मंदिराचं डेव्हलपमेंट आहे. माझा एकदम जवळचा सक्का मित्रच मंत्री झालाय, काय टेन्शन घेत आहे, पाहिजे तेवढे निधी मिळतील, काही चिंता करायचं कारण नाही. आता आपलं सरकार आलेलं आहे, आपल्या हक्काचं सरकार आहे. मी परवा जाऊन पंप हाऊस टप्पा क्रमांक एकचं पायाभरणी करून आलो. तुमच्या कानावर आलं की नाही? मी नुसता बोलणारा माणूस नाही आहे. मी पूर्ण आता मी पंधरा दिवसाला महिन्याला तिथं जाणार आहे. काम कुठं आलंय, काय झालंय, काय अडचण आहे, त्यांना आता किती पैसे निधी लागणार आहे त्यांच्याकडून मी समजून घेतलं. मी लगेच देवाभाऊंना जाऊन भेटलो की आता तुम्ही दिलेले पैसे सगळे संपले, पाईपलाईन मध्ये संपले, बोगद्याचं काम सुरू आहे, एक बोगदा आहे इकडं आपल्याकडे येताना एक बोगदा आहे आणि तीन पंप हाऊस आहेत.
तर एक जे पंप हाऊस आहे, बेळंकी नावाचं गाव आहे मिरज तालुक्यात, तिथं आता ते सुरू आहे, तिथं जाऊन आलो. बोगद्याचं काम जाऊन आत बघून आलो. दोनशे मीटर बेळंकीकडून सलगरीकडे येणारा आणि सलगरीकडून शंभर मीटर असं तीनशे मीटर काम पूर्ण झालंय. आता राहिले तिथं तेराशे मीटर काम. त्यांना काय लागणारी सगळी यंत्रणा पण लावून देतोय. मेन पाईपलाईनचं काम सुरू आहे, त्याची पाणी करून आलो. त्यांना मी सांगितलं, कॉन्ट्रॅक्टरना, अधिकाऱ्यांना सांगितलंय, पंधरा दिवसात मी कधी पण कुठल्याही कामावर येईल, तुम्ही मला नुसतं सांगा काम चालू आहे, मी जाऊन प्रत्यक्षात बघणार. भाकरी बांधूनच घेऊन जाऊन बसायचे दिवसभर तिथं, काय झालंय काय नाही, काय अडचण आहे. अरे आपलं आपली पाईपलाईन शेतातली असल्यावर जात नाही का आपण? जाता का नाही? शेतातली पाईपलाईन असताना भाकरी बांधून दिवसभर आपण बसतो की नाही? किती खोदलंय, खोदलंय की नाही खोदलं का तसंच मुजवायला लागले पाईप, आपण बघतो ना, आपलं गरज आहे. सुधारित म्हैसाळ योजना ही आपली घरची योजना आहे आणि मी तिथं पूर्ण वेळ लक्ष देऊन काम करून ती पूर्ण करून घेणार. त्यामुळं तुम्ही अजिबात चिंता करू नका पाण्याच्या बाबतीमध्ये. त्यांना आता चोवीस पंचवीस साठी लागणारा निधी किती लागणार आहे ते अधिकाऱ्यांच्याकडून मी विचारून घेतलं. ते म्हणले आता किमान आम्हाला पाचशे कोटी रुपये पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना जाऊन भेटलो, त्यांना म्हटलं आता पाचशे कोटी रुपये आम्हाला आता पाहिजेत, बाकीचं काम सगळं झालंय, लगेच येतो म्हणले मार्चमध्ये. आता संकला जे सोलरचं काम सुरू आहे, म्हणजे आता या सर्वे सुरू आहे, संक तलाव आणि तलावाचा परिसर, त्या परिसरामध्ये म्हैसाळ योजनेला जेवढी लाईट लागणार आहे ती सगळी लाईट आता आपल्या इथं संकच्या तलावात तयार होणार आहे सोलरवर. संक तलावाच्या बाजूनं आपल्या या सरकारची जमीन शिल्लक आहे, त्या जमिनीवरती सोलर पॅनल लावणार आहे आणि त्यात नाही झालं तर पाण्यात, पहिलाच प्रयोग आहे इथं, पाण्यात हे सगळे जेवढा पाण्याचा एरिया आहे लागेल तेवढा त्यामध्ये सगळे पॅनेल उभा राहणार आहे सोलरचे आणि त्याच्यावरती लाईट सगळी तयार होणार आहे म्हैसाळसाठी. आता त्यासाठी पण प्रशासकीय मंजुरी आपण मागतोय. दीड हजार कोटीचा तो प्रकल्प आहे. हे सगळे विषय आपण आता मार्गी लावणार आहे, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. रेशन कार्ड काढायचं आहे, कुणाकुणाचं काढायचं आहे, चेअरमन साहेबांनी यादी द्या. तहसीलदार साहेबांची सगळी लोक येऊन आपल्या गावामध्ये तुम्हाला रेशन कार्ड देतील, कोणाला रुपया द्यायची गरज नाही, कोणाला दलाली द्यायची गरज नाही. पाच हजार मागतोय, चार हजार मागतोय, अमकं तमकं फलान सगळं बंद करायचं आहे आपल्याला. आणखी काय काम आहेत? रस्ते, सगळ्यात जास्त आपल्याला पाणंद रस्ते करायचे. अजून मला एक पंधरा वीस दिवसाचा वेळ द्या. आता मंत्री महोदय झालेले आहेत रोजगार हमी योजनेचे, त्यांना जाऊन आता मी भेटतोय दोन तीन दिवसानंतर जेव्हा जाईल तेव्हा, आणि मग त्यांच्याकडून आपल्या तालुक्याचा पूर्ण आराखडा किती होतोय, तर त्या सगळ्याचं एकदम व्यवस्थितपणे प्लॅनिंग करून गट विकास अधिकारी, तहसीलदार साहेब आणि त्या खात्याकडून मिळणारे किती पैसे आहेत ह्याचं सगळं व्यवस्थितपणे नियोजन करून तिकडे एक औसा लातूर जिल्ह्यामध्ये एक तिथं खूप चांगल्या पद्धतीचं काम केलंय अभिमन्यू पवार म्हणून, तिथले आमचे मित्रच आहेत, आमदार आहेत. आणि त्यांच्याकडे मी परवा बोललो की तुम्ही ज्या पद्धतीने काम केलंय मलाही थोडी माहिती द्या. मी माहिती काढतोय की एका वर्षभरामध्ये पूर्ण आपल्या तालुक्यातले सगळे रस्ते, पाणंद रस्ते, गाडी वाटा, सीबेचे रस्ते भांडण नको. आता मी जेव्हा जेव्हा जतला येतो तेव्हा मला किमान चार पाच तरी शेतकरी भेटतात, आमची केस सुरू आहे, कुणाकडं? अप्पर तहसीलदार संघ नाहीतर तहसीलदार जतकडं, काय वाट अडवली आहे, वाट पाहिजे. आता हे तारखा चालणार कधी, ह्याचं एकदा प्लॅनिंग करून ठेवलं पाहिजे ना. वर्ष वर्ष तारखा चालले, दोन दोन वर्ष, दोन तीन तारखा विषय संपला. त्याच्या पलीकडे जाऊन जर आपलं गावातच मिटलं तर मग काय प्रश्नच नाही ना, गावातल्या गावात मिटल्यावर प्रकरण, बरोबर की नाही? तर हे सगळे विषय आपल्याला आता हाती घेतोय मी, त्यामुळं तुम्हाला बदल वाटेल, काही चिंता करू नका, तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. याची सगळी व्यवस्था मलकार सिद्धाच्या आशीर्वादानं आणि तुम्हा सगळ्या जत तालुक्यातल्या जनतेच. खरं तर मी अरे लोक लोक हे पडतंय पडतंय याला काही निवडून येऊ द्यायचं नाही. सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांचं लक्ष जतकडं, याला पाडा, याला मुंबईकडे येऊ देऊ नका, ह्यो लय कालवा करतोय, ह्यो विरोधात बोलतोय, सगळ्यांनी ताकद लावली, भले भले लोक. पण जेव्हा विषय जनतेच्या हातात असतो तेव्हा भल्या भल्या लोकांचं चालत नाही, हे लोकांनी इथल्या दाखवून दिलेलं आहे. आणि इतका सन्मान तुम्ही मला दिला, इतकी कॉलर टाईट माझी झाली, अरे चाळीस हजार मताने आला. मला विचारायला लागले सगळी लोकांनी, ते आमचेच विचारायला, अरे कसं काय आला, कसं काय आला, अरे कसं काय आला, म्हणजे लोकांनी आणलं जत तालुक्यातल्या. मला अनेक दिग्गज मंडळींनी विचारलं, अरे कसं काय एवढी मताधिक्य? अहो म्हणलं जत आहे ते, जतचं गणित लोकांना कळत नाही. लोक म्हणतात आम्ही पाडून अमुक करू, त्या लोकांच्या हातात राहिलं नाही. आता तुम्ही माझा सन्मान वाढवलाय, जत तालुक्यातल्या सामान्य माणसाला सन्मान मिळवून देण्याची जबाबदारी आता माझी आहे. मी पहिलं पत्र दिलं माननीय मुख्यमंत्री महोदयांना, तुमच्याकडे पण आला असेल. काय पत्र दिलं? महात्मा बसवेश्वरांनी जी वचनं आम्हाला दिलेली आहेत, जे साहित्य त्यांचं कन्नडमध्ये आहे ते साहित्य मराठीमध्ये त्याचं रूपांतरित झालं पाहिजे आणि त्याचा पाठ्यपुस्तकामध्ये मुलांच्याकडं ते सगळं पाठ्यपुस्तकात आलं पाहिजे. पहिलं पत्र मी दिलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलं. मुख्यमंत्री महोदय म्हणले काय पत्र आहे? मी म्हणलं माझं आमदार झाल्यानंतर साहेब हे पहिलं पत्र आहे. मंगेश चिवटे साहेब त्यांना विचारा, हे माझं पहिलं पत्र आहे आणि महात्मा बसवेश्वरांच्या वचनांचं मराठी पाठ्यपुस्तकामध्ये, शालेय पाठ्यपुस्तकामध्ये समावेश झाला पाहिजे आणि त्याचं सगळं कन्व्हर्जन हे मराठीत झालं पाहिजे, कन्नडमध्ये आहे. साहेबांना ते खूप विषय आला, अरे म्हणले बेस्ट विषय आणलाय, म्हणले आपण करून घेऊ. म्हणजे असं ही सगळी कामं आपल्याला आता मार्गी लावायची आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. तुम्ही आता मला बऱ्याच जणांचे फोन येतात की आम्हाला आमदार चांगला मिळालाय, म्हणून आता तुम्ही दिलाय तर त्याच्यापेक्षा चांगलं काम करणं तुमच्या कल्पनेपेक्षा माझी जबाबदारी आहे. आता बोरामणी चेअरमन साहेब माझ्यासाठी दोन तोळस सोनं देवाला घालतायत. आता हे मी उपकार कसं फेडणार सांगा ना. एक सामान्य माझा मित्र आहे, ते काय फार श्रीमंत आहेत असं नाही, त्यांची भावना माझ्यासाठी, मी आमदार होण्याच्या पूर्वी त्यांनी इथंच आम्ही सगळे इथं इथं मिटिंग झाली होती, त्यांनी इथं सांगितलं की मी इथं आमदार झाल्या झाल्या त्याच दिवशी दोन तोळं सोनं घालणार. त्यांची जी भावना आहे ती भावना माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि तुम्ही ज्या भावनेतून आज दोन तोळं सोनं मलकार सिद्धाला घातलेलं आहे हे मी आयुष्यभर विसरणार नाही. त्याची जाणीव मला कायम राहील, कायम मी तुमच्या ऋणात राहील. हा शब्द मी बोरामणी चेअरमन साहेबांना, त्यांच्या घरातल्या सगळ्या लोकांना देतो. आणि अशी सगळे हितचिंतक माझ्यासोबत आहेत म्हणून गोपीचंद महाराष्ट्रामध्ये काम करू शकतो. म्हणून मी मागा आमच्या तालुक्यामध्ये मी आमदार व्हावा म्हणून चप्पलच पायात घालत नव्हतो. आता मी आमदार कधी होणार ह्याची गॅरंटीच नाही, काय निवडूनच येऊ देत नाही लोक, होणार कसा? दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष पोरांनी चप्पल घातली नाही पायामध्ये. आणि मला माहित नव्हतं, मला परत पाच सात वर्षानंतर सांगितलं लोकांनी, का चप्पल घालत नाही तुम्ही आमदार व्हावं म्हणून. अरे म्हटलं आपलं अजून काही कुठं गणितच, एखाद्या अमावस्येच्या रात्री काळी कुट्ट कशी रात्र असते, पुढचं काही दिसतच नाही, तसं माझा आमदारकीचा विषय होता. परंतु देवाभाऊनी मला आमदार केलं. मी त्या कार्यकर्त्यांच्या पायामध्ये चांदीच्या चपला घातल्या, सगळ्या लोकांना बोलवलं, मोठा कार्यक्रम घेतला, त्यांचे पाय धुवून त्यांच्या पायामध्ये चप्पल घातली. असे सगळे माझे सहकारी आहेत, म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतोय. आणि त्यामुळे चेअरमन साहेब आज हा भव्य दिव्य देखना कार्यक्रम आज मलकार सिद्धाच्या साक्षीने होतोय. तर मलकार सिद्धाच्या आशीर्वादानं जत तालुक्याचा सुद्धा पूर्ण कायापालट करण्याची जबाबदारी आता माझ्यावरती टाकलेली आहे. आता जतच्या कार्यालयामध्ये आपण आपल्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्यासाठी वैद्यकीय सहायता कक्ष स्थापन करतोय. महाराष्ट्रामध्ये माननीय देवाभाऊनी ओम प्रकाश शेट्टी साहेबांच्याकडं महात्मा फुले जन आरोग्य योजनेची जबाबदारी पूर्णपणे दिलेली आहे आणि त्यांच्या योजनेतून पहिला कक्ष जतला स्थापन होतोय सरकारच्या माध्यमातून, पहिला कक्ष.
त्याची आता रचना सुरू आहे. त्यामुळं मी जरा महिनाभर इकडं तिकडंच होतोय, त्यामुळं आज पहिल्यांदा जतमध्ये आलोय. तर एक अजून आठ पंधरा दिवसामध्ये सगळे पी ए कोण कोण कसं कन्नड बोलणारा पी ए कोण काय करणार हे सगळी रचना आम्ही आता लावतोय. चेअरमन साहेब तर आता आहेतच आमच्यासोबत. त्यामुळे एक आठ पंधरा दिवसामध्ये काही गैरसोय झाली असेल महिन्याभरामध्ये, मी मुंबईला होतो, परत नागपूरला गेलो, त्यामुळे काही लोकांची कामं माझ्याकडून अपेक्षित असतील ती राहिली असतील, परंतु आता आठ दहा दिवसामध्ये आम्ही सगळी पूर्ण यंत्रणा, सक्षम यंत्रणा, पंचायत समितीला कोण काम बघेल, तहसीलला कोण काम बघेल, सांगलीचं जिल्हा परिषदचं काम कोण बघेल, नंतर कलेक्टर ऑफिसला कोण काम बघेल, हे सगळं मी तुम्हाला नंबर वाईज देतोय. जत तालुक्यातल्या सगळ्या लोकांना हा माणूस, त्याचा हा नंबर, आणि तुम्ही कुठलं काम तुमचं पोलीस स्टेशनचं आहे याला संपर्क करा, तुमचं पंचायत समितीला काम आहे याला संपर्क करा, तुमचं रेशन कार्ड काढायचं आहे अमुक अमुक माणसाला संपर्क. ही सगळी रचना आम्ही या आठ पंधरा दिवसामध्ये लावून घेतोय. त्यामुळं कुणाची कसली गैरसोय होणार नाही. आणि मुळात तुम्ही गेला कार्यालयात तर तुम्हाला आता पहिल्या तर आता लगेच बदल जाणवेल, नाही बदल जाणवला तर मला फोन करा, मला जबाबदार राहतो. त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. परत एकदा मी सर्व आपल्या गावातील मंडळींचं मनापासून आभार व्यक्त करतो. साडेपाचशेचं लीड दिलंय, एकशे एक गावात लीड दिलंय, एकशे एक गावात.